शिवम, काय झालं?
घराला जायचं.
घराला जायचं का?
टीव्ही बघाय.
हा?
टीव्ही बघाय.
टीव्ही बघायला घरी जायचंय?
हा.
आणि थोडा वेळ टीव्ही बघून परत ये ना.
हो.
हा?
हो.
परत येशील, येशील का?
हो, 4 घंटे.
थोडा वेळ टीव्ही बघून परत येशील. किती, 4 घंटे?
हा.
तू 4 घंटे टीव्ही बघणार? आता किती वाजलेत माहिती आहे का? आता किती वाजलेत माहिती आहे तुला?
हा.
आता 1 वाजायला आहे. 4 घंटे टीव्ही बघितल्यानंतर आलेले असेल का?
राती येतो.
राती येतो?
हो.
राती शाळेला येतो?
हा.
आणि राती मी असेल का इथे?
हो.
मी इथंच बसतो तुझी वाट बघत?
हो.
शाळा सुटली तरी पण?
हो.
ये बा. जेवण केलंस का?
हो.
कधी?
आताच.
सरळ उभा राहा थोडंसं. हां, थोडं असं. आणि तू बॅग अडकवून आला आता घरी जायला? हा, आता 1च वाजलाय की रे. हा?
जाऊ द्या ना.
हा?
जाऊ द्या ना.
टीव्हीवर, तू टीव्हीवर काय बघणार आहे आता?
बाहुले.
हा?
बाहुले.
बाहुले बघायचे? लागलेत का बाहुले?
हो.
हा?
हो.
कोणते बाहुले आहेत? नाव सांग एखाद्या बाहुल्याचं.
ते हशिक मजा.
हशिक मजा?
हां.
हशिक मजाचे बाहुले कोणते असतात?
हा.
काय चला का बाजारला?
खेळणे.
खेळणे?
हं.
कोणते खेळणे?
ते काय म्हणतात?
मोटू पतलू का?
मोटू पतलू नाही.
हां.
टप्पिंग
टप्पिंग जेली. आणि तू आता टीव्ही बघायला चालला घरी? हां, लय पाहू वाटायली टीव्ही. मग एक काम कर ना, तुझं दप्तर इथंच ठेवून दे शाळेमध्ये आणि घरी जा, थोडा वेळ बघ बाहुले आणि परत ये. जमते का? हां? नाही जमत? जायचंच? तुझा अभ्यास कोण करणार मग? हं? आपल्याला गाणी म्हणायची दुपारी. हां? खेळ घेणार आहे. हं?
गाडीचाच खेळ घ्या.
हा?
गाडीचाच खेळ घ्या.
गाडीचं खेळ घ्यायचं?
हं.
कधी?
आता.
खेळ घेतल्यावर थांबतो का शाळेमध्ये मग?
हं?
खेळ घेतल्यावर शाळेत थांबतो का?
नाही.
हा?
नाही, मला टीव्ही बघू वाटायली.
हा?
टीव्ही बघू वाटायली.
टीव्ही बघू वाटायले?
हं.
आपण खेळ घेऊन येतो छान.
नका.
बरं, आपण इथं शाळेत टीव्ही लावायचं का? हा? शाळेत टीव्ही लावायचा का? आपल्या शाळेत पण टीव्ही आहे की.
नाही.
हा?
नाही.
आहे. ते मोठा टीव्ही आहे ना, त्याच्यामध्ये त्याच्यात पण बाहुली लावू शकतो मी.
त्याच्यात बाहुलीच नाही.
हां हां, त्याच्यात बाहुली लावायचेत का आपण?
घरी जायचं.
घरीच जायचंय? म्हणजे तुला दुसरं काहीतरी काम आहे आणखी. टीव्ही बघण्याबरोबर तुला दुसरं काहीतरी काम करायचंय.
काय?
काय करायचं सांग. खरं खरं सांगायचं शिवम. हा?
माझं आज घरी.
खरं खरं सांगायचं, काय काम आहे तुला?
खरं जायचं घरी.
खरं खरं सांग, तेवढंच काम आहे का तुला?
नाही, मला घरी जायचं.
आईनं काही खायला केलंय का?
उहुं, मला जायचं.
हं?
जायचं.
काहीतरी खायला केलं असेल म्हणून चाललास तू.
अहं.
हां.
घरी जायचं, टीव्ही बघाय.
फक्त टीव्ही बघायला जायचं ना? मग टीव्ही लावतो म्हणालो ना मी शाळेमध्ये.
नका.
हां, आपल्या शाळेत पण टीव्ही आहे. हां, लावून दाखवू का तुला टीव्हीवर आपले बाहुले? शाळेतल्या टीव्हीवर बाहुले लावून दाखवू का?
नका.
हा?
मला घरी जायचं.
घरीच जायचंय?
हो.
असं कसं जमल शिवम? हां?
मला जायचं.
हां.
जायचं.
बरं, एक काम कर ना, थोडा वेळ टीव्ही बघून परत ये ना.
हो.
हां.
हो.
दप्तर ठेवून जायचं. हां, दप्तर ठेव. हां.
एक घंटा.
एक घंटा, हो, एक घंटा टीव्ही बघ आणि परत या.
शाळा नाही सुटत तेवढं.
नाही सुटत, नाही सुटत. हां.
मी शाळा सुटत नाही का तेवढं टीव्ही बघणार.
असं का? बरं, काय हरकत नाही.